नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत B.Ed. अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यातील EDU 421 मूल्यनिर्धारण व मूल्यमापन हे पाठ्यपुस्तक आहे. आज आपण या पाठ्यपुस्तकाचे वाचन करूया. घटक 6, कसोटीचा विकास. पाठाचे अनुक्रमणिका पाहूया. उद्दिष्टे, प्रास्ताविक, विषय विवेचन. यामध्ये 5 उपघटक आहे. 1. कसोटी रचनेतील टप्पे. 2. कसोटीची पूर्व चाचणी किंवा कसोटीचे पूर्वपरीक्षण. 3. कसोटीची प्रश्नांची निर्मिती. त्यानंतर चौथा घटक आहे बहुपर्यायी प्रश्नांचे विविध प्रकार. 5. कसोटीची विश्वसनीयता व त्यावर परिणाम करणारे घटक. पाठाचा सारांश आणि क्षेत्रीय कार्य. उद्दिष्टे. या घटकाचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला समजेल की 1. कसोटीच्या निर्मितीची पार्श्वभूमी स्पष्ट करता येईल. 2. कसोटी निर्मितीच्या प्रक्रियेचा तपशील ठरविता येईल. 3. कसोटीसाठी बहुपर्यायी प्रश्नांची निर्मिती करता येईल. पाठाचा प्रास्ताविक. आपल्याला माहीत आहे की कसोटी विकसन म्हणजे एक समस्या सोडविण्याची प्रक्रिया आहे. म्हणून कसोटीच्या विकासाची प्रक्रिया सुरू करण्यापूर्वी कसोटी निर्मितीच्या प्रश्नांचा सांगोपांग विचार करणे आवश्यक असते. त्यानंतरच कसोटीचा नेमका हेतू, तिचा प्रकार आणि आशय यांच्या तपशिलात जाता येईल. आपल्याला कसोटीविषयीचीही निश्चित स्पष्टीकरणे मिळवल्याशिवाय उत्तम प्रश्न तयार करता येत नाही. शेवटी उत्तम प्रश्नासाठी कोणत्या बाबी महत्त्वाच्या आहेत हेही जाणून घ्यावे लागेल. या घटकात आपण बहुपर्यायी प्रश्न तयार करण्याची पद्धती आणि बहुपर्यायी प्रश्नाचे नमुने यांचा अभ्यासही करणार आहोत. हाच प्रश्न प्रकार आपण चर्चेसाठी निवडला आहे, कारण आपल्या परीक्षांमध्ये असे प्रश्न मोठ्या प्रमाणावर विचारले जातात. शिवाय असे प्रश्न तयार करण्याची पद्धतही अवघड आहे. म्हणूनच आपण जरा तिचा जरा अधिक विचार करूया. विषय विवेचन. पहिला घटक, कसोटी रचनेतील टप्पे. कसोटी निर्मितीची पार्श्वभूमी निश्चित करणे. कसोटीची रचना तयार करण्याकरता ही पहिली पायरी आहे. आपल्या कसोटी निर्मितीचा हेतू यात निश्चित केला जातो. त्यानुसार पुढील कार्ये पार पाडले जातात. म्हणून ही पायरी अत्यंत महत्त्वाची आहे. यात खालील बाबींचा समावेश होतो. 1. चाचणीचा प्रकार निश्चित करणे, म्हणजे संपादन चाचणी, निदान चाचणी, नैपुण्य चाचणी की पदयोजन चाचणी. कोणत्या चाचणीची निर्मिती करावयाची यासंबंधी निर्णय घेणे. 2. या चाचणीतून मिळणाऱ्या माहितीच्या आधारे कोणते निर्णय घेतले जाणार आहेत याचा विचार करणे. 3. मापनातील अपेक्षित अचूकता. 4. उपलब्ध सोयीसुविधा, तज्ज्ञ तपासनीसांची उपलब्धता.
पुरेसा वेळ आणि योग्य प्रकारची कार्यवाही करता येण्याची शक्यता. वरील बाबींचा विचार झाला म्हणजे चाचणी निर्मितीचा प्रकल्प हाती लागतो. चाचणीची निर्मिती प्रक्रियेच्या तपशिलाची निश्चिती. या तपशिलात प्रश्नांची निर्मिती करण्यासाठी लागणाऱ्या माहितीचा समावेश असतो. परिपूर्ण तपशील उपलब्ध असेल तर प्रश्नांची निर्मिती करणे सोपे होते. कोणकोणता तपशील त्यासाठी निश्चित करावा लागतो हे खालील चर्चेतून लक्षात येईल. कसोटीचा आशय, पाठ्यवस्तू. कसोटी घेऊन त्यांचे मापन करावयाचे झाले आहे अशा क्षमता आणि त्या क्षमतांचे घटक यासंबंधीचा विचार निश्चित करावा लागतो. कसोटीच्या आशय वस्तू सप्रमाणतेसाठी कसोटीमध्ये मापन करावयाच्या क्षमतांचे सर्व घटक योग्य अग्रक्रमाने योग्यपणे तपासले जात आहेत की नाही याची खात्री करून घ्यावी लागते. यासाठी क्षमतेच्या घटकांचे स्पष्टीकरण निश्चित करणे आवश्यक आहे. या प्रकरणात आपण खालील मुद्द्यांचाही विचार करणार आहोत. उमेदवाराने कसोटीत पूर्ण करावयाची अपेक्षित कार्ये. 2. ती कार्ये करण्यासाठी त्याला दिले जाणारे चेतक प्रश्न म्हणजे प्रश्न. उदाहरणार्थ, कोष्टकामध्ये माहिती भरावयाचे कार्य असेल तर त्यासाठी कोष्टक दिलेले असावे किंवा एखादा उतारा वाचून त्यावर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे असतील तर त्यासाठी तसा उतारा दिलेला असावा. इथे उतार्याला चेतक साहित्य म्हणून संबोधले जाते. हेच चाचणीतले प्रश्न असतात. खरे तर अशा अनेक प्रकारच्या कार्यांचा आणि त्यासाठी अनेक प्रकारच्या चेतकांचा विचार चाचणीसाठी करता येईल. परंतु दुर्दैवाने आपल्याला बहुसंख्य परीक्षांमध्ये एका मर्यादित प्रकारचीच कार्ये अपेक्षित असतात. म्हणूनच चाचणीचा तपशील ठरविताना नव्या आणि निरनिराळ्या कार्यांचा व चेतकांचा विचार चाचणी निर्माण करणाऱ्याने केला पाहिजे. कसोटीचा आराखडा आणि वेळेचे नियोजन. या टप्प्यातच कसोटीचा विकास करणाऱ्यांनी कोणत्या स्वरूपात कसोटी विद्यार्थ्याला दिली जाणार आहे हे निश्चित केले पाहिजे. या बाबतीत खालील मुद्द्यांचा विचार त्यासाठी केला पाहिजे. 1. कसोटीतील प्रश्नांची संख्या. 2. प्रत्येक विभागातील प्रश्नांची संख्या. 3. प्रश्नांचे उपविभाग. 4. पर्यायी प्रश्न, त्यांचे प्रमाण. 5. उत्तरासाठी जागा सोडावयाची की नाही याचा निर्णय. 6. प्रत्येक प्रश्न आणि विभागासाठी गुण ठरविणे. कसोटीची कालमर्यादा. एकूणच परीक्षेच्या कार्यक्रमातील आपण निर्माण केलेल्या विशिष्ट कसोटीचे स्थान किंवा तिची भूमिका.
कसोटीतील कार्याची यशाचे निकष व स्तर. बहुतेक वेळा कसोटीतले यश हे केवळ उत्तीर्ण आणि अनुत्तीर्ण या परिभाषेतच मोजले जात नाही. कसोटीतील निरनिराळ्या कार्यांच्या यशाचे मापन करताना विद्यार्थ्यांच्या कार्याच्या यशाचा वेगवेगळ्या स्तरांचा विचार केला जातो. त्यासाठी कसोटीतील कार्यांची गुणदानाची योजना तयार केली जाते. जेथे केवळ विद्यार्थी उत्तीर्ण आणि अनुत्तीर्ण एवढेच ठरवायचे आहे, तेथे मात्र एकच निकष निश्चित केला तरी पुरेसा असतो. गुणदानाची प्रक्रिया. कसोटी निर्मितीत वरील बाबी लक्षात घेऊन गुणदान प्रक्रियेसंबंधी निश्चित दिशा ठरविता येते. त्यासाठी खालील प्रश्नांची उत्तरे शोधावीत. 1. कसोटीची तपासणी कोण करणार आहे? शिक्षक, विषयतज्ज्ञ किंवा विषयतज्ज्ञ नसेल किंवा यंत्र याप्रमाणे. त्यानंतर तपासनीसाला प्रशिक्षणाची गरज आहे का? 3. वेगवेगळ्या तपासनीसांच्या गुणदानातील तफावत किमान पातळीवर कशी आणता येईल? 4. तपासनीसाच्या कामाचे स्थळ कोणते? 5. परीक्षकांनी तपासणीचे काम पूर्ण केल्यावर त्यांची पुनर्तपासणी होणार काय? होणार असल्यास ती कोण करणार? प्रत्यक्ष कसोटी लेखन. कसोटीच्या रचनेतील यानंतरचे काम म्हणजे प्रत्यक्ष कसोटीचे लेखन करणे होय. यात खालील तीन कार्यांचा समावेश होतो. 1. प्रतिचयन. 2. प्रश्नलेखन आणि त्यांचे समीक्षण. 3. उत्तरसूची आणि गुणदान योजना यांचे लेखन. कसोटीतील कार्य किंवा प्रश्न हे आशयावर आधारलेले असतात. हा आशय कोणता निवडायचा याचा विचार कसोटी लेखनात प्रथमतः केला जातो. ज्या क्षमतांची कसोटीद्वारा तपासणी अथवा मापन करावयाचे आहे त्या क्षमता वापराव्या लागतील अशा स्वरूपाचा आशय शोधून त्यांचे प्रतिचयन म्हणजे सॅम्पलिंग केले जाते व तो आशय प्रश्न रचनेसाठी योजला जातो. उदाहरणार्थ, प्रयोगशाळेचे अहवाल लिहिण्याची क्षमता तपासणे हा चाचणीचा उद्देश असेल तर या ठिकाणी परीक्षेसाठी निश्चित प्रयोग ठरवून द्यावे लागतील. निबंध लेखनाविषयीच्या क्षमता तपासाव्या लागतील तर प्रथम त्यासाठी निबंधांचे विषय ठरवून घ्यावे लागतील. विषयातील आकलन क्षमता तपासावयाची असेल तर ती योग्य प्रकारे तपासता येण्याजोगे उतारा निवडण्याचे कार्य करावे लागेल. केवळ आशयाचा तपशील ठरवून आशय सप्रमाणता कसोटीत येईल याची खात्री देता येत नाही, कारण आशय सप्रमाणतेला खरा धोका आशय निवडताना प्रतिचयनासाठी अपुऱ्या किंवा अयोग्य तंत्राच्या वापरामुळे जास्त संभवतो. प्रश्ननिर्मितीचे काम.
वैयक्तिक पातळीवर सुरू असले तरी शेवटी ते एका गटाचे काम होऊन बसते. गटात काम करत असताना प्रत्येकजण एकमेकांचे प्रश्न तपासून त्यात सुधारणा सुचवू शकतो. अशा रीतीने टप्प्यात खालील महत्त्वाच्या गोष्टी पार पाडल्या पाहिजेत. 1. तपासण्यासाठी निश्चित कार्याचे अथवा आशयाचे व क्षमतांचे नेमके स्वरूप ठरवणे. 2. चाचणीसंबंधीच्या स्पष्ट सूचना तयार करणे. 3. कसोटीचा कालावधी निश्चित करणे. 4. प्रश्न आणि मापन करावयाच्या क्षमता यांचा नेमका संबंध प्रस्थापित करणे. प्रश्नांची उत्तरसूची व गुणदान योजना तयार करणे तुलनेने सोपे असते. येथे केवळ त्यांच्या उत्तरांच्या यादीतून योग्य उत्तरे निवडून त्यांची उत्तरसूची तयार होऊ शकते. निबंधवजा व संक्षिप्त उत्तरांच्या प्रश्नांसाठी मात्र सविस्तर मार्गदर्शक उत्तरसूची देणे गरजेचे असते. खाली परिपूर्ण आणि तपशीलवार तयार केलेल्या नमुन्यांची उत्तरसूची दिलेली आहे. ती ब्रिटिश काउन्सिल म्हणजे ELTS या परीक्षेसाठी तयार केली होती. या ठिकाणी ही उत्तरसूची आहे, ती आपण अभ्यासू शकतो.